हॅलो गाईज, आपलं सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे सत्तूचं पीठ कसं बनवायचं. तर इथे गहू घ्यायचे आपल्याला, तुम्ही जेवढे घ्याल आपल्या इच्छेप्रमाणे किती बनवायचं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, एक ते दोन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि आपण जसे ओलोले गहू करतो त्याप्रमाणे आपल्याला गहू त्याप्रमाणे अर्धा तास वगैरे आपल्याला गहू भिजत घालायचे आहे. आणि भिजल्यानंतर आपल्याला ओल्या कापडामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे अर्धा एक तासप्रमाणे आणि छान अशी बांधून ठेवायची आहे. जसे आपण ओले गहू करतो करंजासाठी वगैरे किंवा शेवळ्यासाठी वगैरे तसं. तर इथे आता व्यवस्थित बांधून ठेवायचे आहे आणि पाणी पूर्ण सुकू द्यायचं आहे त्याच्यातलं. आणि आता बघू शकता, आणि आता हे खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहे कमी जाळावरती आणि व्यवस्थित. तर यामध्ये आपल्याला काय काय पाहिजे आहे तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल आणि त्यासाठी सबस्क्राईब करावं लागेल. आणि यामध्ये कुठले कुठलं साहित्य आपण टाकणार आहे किंवा कुठलं कुठलं पदार्थ आपण घालणार आहोत ते खूप महत्त्वाचं आहे. आणि बिलकुल ब्राऊन होईपर्यंत आपल्याला गहू भाजून घ्यायचे आहे आणि त्याबरोबर आपल्याला काय काय भाजायचं आहे ते व्हिडिओ कंटिन्यू राहा. तर इथे चण्याची डाळ घेतलेली आहे, तुम्ही डाळवासुद्धा घेऊ शकता. आणि जिरं घेतलेलं आहे, वेलची घेतलेली आहे आणि हे पण आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे जो डाळवा आहे तो. आणि आता हे भाजून झाले आहे, गव्हाचा कलर पण चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता डाळची जी चण्याची डाळ आहे ती पण घेऊ शकता तुम्ही किंवा मग डाळवा पण घेऊ शकता. तर इथे मी दोन्हीही पण डाळ वगैरे भाजून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला सुंठ पावडर टाकायची आहे आणि जायफळ, कारण टेस्ट खूप छान येते जायफळाने पण. आणि सुंठ हे अत्यावश्यक आहे त्यातला पदार्थ म्हणजे. तर सुंठ तुम्ही बारीक करून पावडर करू शकता किंवा मी नुसतं टाकते कारण मिक्सरला छान बारीक होते ते. तर आता हे मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. जास्त प्रमाण असेल तर तुम्ही चक्कीतनंसुद्धा बारीक करू शकता. आणि मिक्सरमधून मग एक ते दोन वेळा आपल्याला काढून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. आणि दुधाबरोबर किंवा गुळाबरोबर साखर टाकून, पिठी साखर, गूळ किंवा गुळाचं पाणी करूनसुद्धा आपल्याला खाता येते. भरपूर पदार्थ बनतात त्याचे, ढोकळा बनतो किंवा लाडू बनतात. तर तिखटही तुम्ही बनवू शकता. तर हे सत्तूचं पीठ श्रावण महिन्यामध्ये बनवलं जाते किंवा पोळ्या पोळ्यामध्ये बनवलं, नागपंचमीला बनवल्या जाते. तर हा यावेळेस पाचवा सोमवार आलेला आहे, तर पाचव्या सोमवारी सत्तूचं पीठचं मूठ आहे ती द्यायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा आणि सत्तूचं पीठ कशी वाटली, टेस्ट वगैरे नक्की बनवून बघ सांगा, कारण पदार्थ असल्यानंतर आपल्याला टेस्ट ॲटोमॅटिक कळते की कशी लागणार आहे टेस्ट. तर व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा.